याक याक बघ, याक तुझ्यासारखा दिसतोय थोडा थोडा, हो ना?
एक तुमच्यासारखा, एक माझ्यासारखा.
नाही नाही, आत्ता इथे काय माहिती आहे, मॅडमना काहीतरी जॅकेट घ्यायचं आहे, पण बघूया पन्नास रुपयाला मिळालं तर घेऊ. मॅडम लगेच हां ऐंशी असं केलं ना त्याच्यासमोर. सो गाईज आम्ही घटोत्कच टेम्पलच्या इथे पोचले. टेम्पल म्हणजे तुम्हाला वाटलं असेल की टेम्पल म्हणजे असं मंदिर आहे कन्स्ट्रक्शनचं, पण नाही आहे. हे एका झाडाखाली देवी बसलेली आहे. सो ती तुम्हाला दाखवतो, हे बघा. सो हेच आहे ते घटोत्कच टेम्पल मनालीमधलं, ते जास्त फेमस आहे. इकडे बघा एकदा. आमच्या मॅडम गेले दर्शन करायला, माझं झालं दर्शन जस्ट. सो गाईज आत्ता आपण व्हॅन विहारच्या इथे एंट्री करतोय आणि एंट्री फी आहे इथे दहा रुपीज पर पर्सन. सो इकडून इकडे वरती व्हॅन विहार आहे, बघूया मध्ये काय काय बघायला मिळते ते माहीत नाही आहे. सो चलो let's go. Madam आमचे आता तिकीट काढतात. आम्ही ॲक्च्युली कॅश आणायलाच विसरलो आणि आता नशीब इथे जीपेची सुविधा आहे, सो टेन्शन नाही, ऑनलाईन होऊन जाईल. सो गाईज व्हॅन विहार म्हणजे जे आपल्याला सगळे ट्रीज खालून दिसत होते ना, सो ते सगळे ट्रीज इकडे आहेत आतमध्ये. आणि आतमध्ये एक कॅफे आहे म्हटले, अजून काहीतरी ट्रेट वगैरे आहे समथिंग काहीतरी. सो बघूया आपल्याला काय काय बघायला मिळतंय. मला तर सगळी झाडं झाडच दिसतात इकडे चारी बाजूला. मॅडम काय खायचं आहे तुम्हाला? मोठ्याने सांगा काय ते, मला ऐकायला येत नाही. मॅगी की मोमोज? मोमोज की मॅगी?
मोमोज, व्हेज मोमोज ना चांगले नाही ना.
अच्छा हां, व्हेज मोमोज आवडत नाहीत ना. सो चलो मॅगी खाते हैं. थांबा देतो ना. हे घ्या, हे घ्या, हे घ्या. हो नाही नाही, हे घ्या, स्कॅनर मारा ना. हे घ्या, हे घ्या. हो राहू द्या, हो अहो राहू द्या, राहू द्या. अहो नको नको, अहो नको, अहो धरा धरा, अहो नको. एवढीशी ऐंशी नाही काय मजा नाही ना. नाही, मोठे दहा पंधरा हजाराचे अमाऊंट आहे तर ठीक आहे, हे बारीक छोटे मोठे नका मारू. सो गाईज मॅडमनी केली होती मॅगी ऑर्डर, म्हणजे केलं आहे ना. आणि मॅगी मॅगीचे पैसे किती विचारले मॅडमने, एट्टी रुपीज, ऐंशी रुपये मॅगी आहे.
किती आठ दिवस खाल्लं असतं.
दहा दहा रुपयाची मॅगी इकडे ऐंशी रुपयाला मिळते. सो हा खूप मोठा प्राईस डिफरन्स आहे. मॅडम लगेच हां ऐंशी असं केलं ना त्याच्यासमोर.
सो गाईज, ऐंशी रुपयेवाली मॅगी आपली आलेली आहे आणि मॅडम आता खाणार आहे, टेस्ट करून सांगणार आहेत. सांगा पटापट.
आपण तुम्ही पण खाणार.
मी नाही मागवली, मी काय खाणार नाही. मी ब्रेकफास्ट जोरात केला आहे सकाळी एक दणकवून. फुकटचा ब्रेकफास्ट आपण सोडत नाही, माहिती आहे ना.
दोन दोन स्पून पडाले.
फुकटचा होता, सगळं खाल्लंय. सांगा आता टेस्ट कशी आहे ऐंशीवाल्या मॅगीची, बडाबट. तोंड बघा,
चांगली आहे.
चांगली आहे. ओके डन, चांगली आहे, बेस्ट. मॅडम घेतात मसाला कॉर्न, त्यात पण पहिली टेस्ट घेतात.
तेच बोल.
बेचारा दुकानदार शर्मा रहा है. हाँ अच्छा है, तो दे दो. मस्त गर्मा गर्म बनाओ. भैया ओल्ड मनाली किधर है? वो कैफेज वगैरह?
सीधे जाओ सर आप.
सीधा सीधा वो रोड लगेगा ना, सीधा गया तो रोड लगेगा, सीधा गया तो.
हाँ, वही रोड के आप ब्रिज क्रॉस करेंगे, ब्रिज क्रॉस करने के बाद लेफ्ट साइड में आपको ओल्ड मनाली मिलेगा.
ओके. आवडली टेस्ट?
आपण
याक याक बघ, याक तुझ्यासारखा दिसतोय थोडा थोडा, हो ना?
एक तुमच्यासारखा एक माझ्यासारखा.
नाही नाही. सो गाईज, आता जस्ट आम्ही ओल्ड मनाली रोडला खाली चाललो होतो आणि इथे दोन तीन ग्रुप्स आहेत. सो ते काय करतात, आपल्याला एक लकी कुपन कुपन देतात दोन दोघांना आणि आम्हाला म्हटलं की तुम्हाला जर का ते खोलायला लावतात कुपन, जर का तुम्हाला लागलं गिफ्ट तर आत्ता लगेच हातात मिळणार गिफ्ट, असं आम्हाला सांगितलं. आम्ही आम्हाला त्यांनी काय केलं, दोन वाउचर दिले, हिला एक वेगळा दिला मॅडमना आणि मला एक वेगळा दिला. आणि मी खोलला तर ल मला बेटर लक नेक्स्ट टाईम असं झालं. आणि मॅडमनी खोलला तर त्यांना काहीतरी चार वस्तू लागल्या, लॅपटॉप, टेन थाउजंड कॅश आणि असं काहीतरी. आणि त्याच्यात मग त्या आतमध्ये स्क्रॅच करायचं होतं, त्या चारपैकी ए बी सी डीमधला एक लेटर असणार त्याच्यात, सो ए बी कुठलाही असेल. आणि नंतर ते आतमध्ये हॉटेलमध्ये घेऊन गेले त्यांच्या बुकमध्ये. आणि तिथे गेल्यावरती मला म्हणतात की बरं तुम्हाला पाऊण तास लागेल, पाऊण तास प्रोसिजर होईल आणि त्याच्यानंतर मग तुम्हाला ते जे तुमचं बक्ष बक्षीस लागलं आहे ते म तुम्हाला मिळेल म्हणून. पण आम्ही कळलं आम्हाला थोडंसं की हे फ्रॉड आहे समथिंग काहीतरी. सो म्हणून आम्ही लगेच कल्टी मारली तिथून. सो तुम्ही कधी आलात तर असं फसू नका कुठल्याच गोष्टीला. आम्ही आता फसणारच होतो. मॅडम आमच्या लगेच फटाफट फटाफट आतमध्ये गेल्या. मॅडम एकदम लकी विनर म्हटल्यावरती खुश. <laughs> मी तिथे कॅमेरा ऑन करायला विसरलो, बट ठीक आहे. बट तुम्ही फसू नका, मी पण नाही फसलोय, मी थोडक्यात बचावलोय. सो चलो, असे काय काय किस्से होतात बाहेर आल्यावरती, लोक तोंड बघून येडे ब तोंड बघून येडे बनवतात, because आपण महाराष्ट्रातली लगेच लोक ओळखतात ते असं. सो गाईज, फायनली आपलं चार डेस्टिनेशन झाले तिथले. थंडी एवढी आता खतरनाक लागायला लागली, एकदम झक्कास. का आता आपले चार डेस्टिनेशन काय काय झाले?
हे टेम्पल कुठलं?
हिडंबा टेम्पल, घटोत्कच, घटोत्कच नाही घट
हिडंबा टेम्पल. त्याच्यानंतर ते घटस घटस्कोच टेम्पल, घटस घटोत्कच टेम्पल. त्याच्यानंतर थर्ड काय?
किती किती
Old market, old market म हां ओल्ड मनाली मार्केट.
old Manali,
त्याच्यानंतर चौथा स्पॉट काय होता? ते समथिंग काहीतरी होतं ना, हां हां व्हॅन व्हॅन बॅले समथिंग काहीतरी होतं.
van van
सो असे चार पॉईंट झालेत आपले आणि आता आपण निघालो आहे डिरेक्टली माल रोडला, मॉल रोड या माल रोड समथिंग मनालीचं. सो बघूया आता इथे काय मिळतं ते. मॅडमना काहीतरी जॅकेट घ्यायचं आहे, आपण बघूया पन्नास रुपयाला मिळालं तर घेऊ. <laughs> चलो let's go. मी तुम्हाला एक सीन दाखवतो, क्लासिक सीन. हा बघा बर्फ बघा तिकडे, एक नंबर. तुम्ही तर घरात बसल्या शिमलाचं दर्शन घेताय, आम्ही इकडे गारटून गारटून थकलो, सगळे कान बिन सगळे सुन्न पडलेत. एक नंबर, एकदम जवळ घेऊया, थ्री एक्स झूम. बर्फ बघा कसला पडलाय. हे काय असेल? Any guesses?
टेम्पलच असेल ना?
हां काय मंदिर?
हो, मंदिरच आहे.
नाही, टेम्पल नाही, काहीतरी वेगळं आहे.
हो, ते काय दुर्गा मंदिर आहे, श्री महामाया दुर्गा मंदिर.
कुठे दिसलं? अच्छा ओके, श्री महामाया दुर्गा मंदिर.
वरती कळस आहे ना, लगेच कळतं.
मॅडम तशा हुशार आहात हो तुम्ही. हा बचपन से. हे बघ इथेच होतं ते. माल रोडला आपण फायनली पोहोचलोय. काहीतरी फंक्शन आहे इथे, सो फुल धमाल होणार आहे माल रोडला. ब्लॉग मध्ये असेच कंटिन्यू राहा आणि असंच सपोर्ट करा. जे कोणी नवीन बघतो त्यांनी फटाफट चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. सो गाईज, माझ्या मागे जो तुम्हाला दिसतोय तो पूर्ण मॉल रोड आहे मनालीचा. माहोल एकदम फुल सेट आहे. सो ब्लॉग मध्ये फुल मजा धमाल मस्ती येणार आहे. सो ब्लॉग मध्ये कंटिन्यू राहा. तुम्हाला काय खरेदी करायचे?
काही नाही
काहीच नाही. एक नंबर बोले तो झक्कास, त्याला म्हणतात बायको आहे ना. काहीच नाही खरेदी. किती गुणांची आहे.
असं म्हणायला.
गाईज इकडे ते बघा, त्यांचा काहीतरी प्रोग्राम चालू आहे, कवाली का काहीतरी चालू आहे, काहीतरी वेगळंच आहे, काय कळत नाही आपल्याला. गाईज आत्ता आम्ही आलोय बौद्ध मंदिर म्हणजे बुद्धिस्ट मॉनेस्ट्री. इकडे मनालीमध्ये आहे, जास्त फेमस आहे हे, व्हिजिट करतात लोक खूप सारी. सो आम्ही पण आलोय व्हिजिट करायला.
लोकेशन एक नंबर आहे. लोकेशन आहे ते आहेच, वेदर इथलं एवढं थंड आहे खतरनाक, म्हणजे ओठ असे असे पूर्ण हे झालेत आणि हात पूर्ण सुन्न पडलेत. माझा व्हिडिओ चालू आहे की नाही आहे ते पण कधी कधी कळत नाही, टचच होत नाही मोबाईलला. हे काय आहे? अच्छा, असं घुमवत चालायचं का? घुमवत जायचं का? कुछ तो अलग आहे. तो गाईज हे बघा, हेच आहे ते बुद्ध मंदिर, आपल्या बुद्धांचं बौद्ध मंदिर. माझं थंडीमुळे प्रोनाऊन्सिएशन एकदम प्रॉपर होत नाही, कारण की ओठ लिपसिंग एवढे हार्ड झालेत की काय सांगू पण नाही शकत तुम्हाला. मी पूर्ण माझा घसा पण एकदम पॅक पॅक झालाय. मॅडम इकडे एकदम थंड झाले आहेत. <laughs> so guys, आत्ता आम्हाला आमच्या मेंटॉरनी दिलाय आम्हाला दोन तासाचा वेळ फिरायला mall road.
The next number is Bata six and two sixty-two. Malasila the grade three and eight thirty-eight.
पण मॉल रोड फिरण्यासारखं इथे एवढा स्पेस आहे, so त्याच्यात काय फिरणार दोन तास.
Couple Bisan six three.
मग आता आम्ही अनु मॅडमला त्यांचा प्रोग्राम अटेंड करायचा आहे.
The next number is Gada five and seven fifty-seven.
या इथे प्रोग्राम चालू आहे काहीतरी. सो चलो आम्ही आता प्रोग्राम अटेंड करतो, बघूया काय चालू आहे ते.
Now after very heavy shake, the new number is Gavaskar score seven and four two zero twenty. The next number is Indra Khan eight and four eighty-four.
तंबोरा बोले तो
Last number Indra Khan eight and four eighty-four.
Maharashtra, Maharashtra. हाँ
Listen carefully. Last number eighty-four.
हाँ हाँ, lucky draw.
eighty-four. Six number six, six number nine, eleven, one eight eighteen, twenty-five, thirty-four, thirty-seven, forty-two, forty-six, fifty-five, sixty-five, sixty-nine, seventy-one, eight zero eighty and eighty-four.
हाँ हाँ, अच्छा अच्छा, okay okay.
Yeah, this claim is correct.
तो गाइस हम दो पहाड़ी कैसे लग रहे हैं कमेंट करके बताना. कोणते मोमोज खाणार मॅडम तुम्ही? व्हेज की नॉन व्हेज? व्हेज. पहिले कधी ट्राय केलेत का व्हेज तुम्ही? नाही? मग आता ट्राय करा, बेस्ट. पहिल्यांदा खाल्लंय ना? कसं लागतंय? आतमध्ये काय आहे? कोबी स्टफिंग काय आहे? कोबी कोबी नाही, काहीतरी वेगळं असेल. आम्हाला दाखवा. हम्म, मस्त आहे. गाईज, मॅडमना अजून एक जॅकेट पाहिजे होता. हे बघा, मॅडमने अजून एक जॅकेट खरेदी केला पिंक कलरचा. मॅडमना कलर कलरमध्ये जॅकेट पाहिजे. वा, म्हणजे आज आम उद्यापासून मला बहुतेक इथेच बसायला लागते चार पाच दिवस अजून वाटी घेऊन. अजून काय घ्यायचे?
सो गाईज, आत्ता आम्ही मनाली मॉल रोडवरून निघालोय हॉटेलला. आता बस झालं मॉल रोड मॉल रोड, थकलो. थंडी पण एवढी खतरनाक आहे, कान असे दुखायला लागलेत आणि गाल सगळं तोंड असं दुखायला लागले. सो चलो आता घरी निघूया. मला पण माहित नव्हतं. कसं वाटलं सरप्राईज?
कधी
सांग लवकर, कसं वाटलं?
कधी केलं?
<laughs> कसं वाटलं? It's good or bad? So guys, हे बेड डेकोरेशन अँड ऑल हे सगळं आम्हाला ट्रॅव्हलिस्टकडूनच कॉम्प्लिमेंट म्हणून मिळालं होतं. सो कपलसाठी एक नंबर बेस्ट अशी कंपनी आहे असं मला तरी वाटतं, कारण की माझा आजपर्यंतचा चौथा दिवस, आज तिसरा की चौथा दिवस, तिसरा दिवस आहे. सो नाईस एक्सपिरियन्स सिरियसली. आणि मी खराब असता तरी पण मी क्लिअर कट सांगितलं असतं की खराब आहे म्हणून, पण सिरियसली तुम्ही व्हिडिओमध्ये बघा, सगळ्या माझे चारही ब्लॉग बघा, एक नंबर सर्व्हिस आहे. Food service and all all services are good. So चलो आत्ता आम्ही जेवायला चाललो आहे आणि D J night night party पण आहे आज, डी जे नाईट पार्टी. थंडीमुळे माझे जीभ पण अशी जड झाले, वोट पूर्ण हलत आहेत. सो चलो मॅडम, चला तयार झालात? Excuse me sir. So guys, just आमचं आत्ता जेवण झालं आत्ताच आणि आता याच्यानंतर आहे आता D J night, D J party एक दीड तासाची.
मला नका देऊ.
सो फुल डान्स वगैरे असेल.